आणि ज्यावेळेस सोमवारी ही घटना घडली,
सोमवारी काय घडलं नेमकं? कारण तो जो तो जो सगळा घटनाक्रम आहे तो पण खूप महत्वाचा आहे.
santosh देशमुख आणि त्याच्या आत्याचा मुलगा हे दोघ जण, आत्याचा मुलगा गाडी चालवत होता, संतोष डाव्या बाजूला बसला आणि ते दोघ जण केजवरून गावाकडे येत होते. तर तिथे एक टोल नाका आहे जो अजून सुरू झालेला नाही नॅशनल हायवेचा. तर त्या टोल नाक्याच्या तिथं काय झालं की पुढून एक गाडी स्कॉर्पिओ आडवी लावली गेली, पाठीमागून एक गाडी, आणि दन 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 खाली उतरले, हातात रॉड, का लाठ्या काठ्या हॉकी स्टिक काय जे आहे ते सगळ्यांनी मारायला सुरुवात केली. गाडी फोडली, एक एवढा मोठा दगड उचलला आणि त्या संतोषच्या आत्याचा मुलगा जिथं बसला होता त्या ड्रायव्हर सीटच्या समोर टाकला. तर नंतर संतोष खाली उतरला, संतोषला ओढलं खाली, त्यांच्या देखता चार दोन ठिकाणी मारलं आणि चार दोन काठ्या बिट्या त्याला मारल्या असतील, मारलं, उचललं आणि गाडीत घातलं. गाडीत घातल्याबरोबर संतोषच्या आत्याचा मुलगा तिथून तडक पोलीस स्टेशनला गेला. म्हणजे फार फार तर बारा किलोमीटर म्हणजे तो गेला पंधरा मिनिटात पोहोचला होता. पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात पोहोचल्यावर महाजन हे पाटील आणि तिथले संबंधित जो कर्मचारी बनसोडे का काय नावाचा तो तर तिथे नव्हता. मग ते महाजन म्हणत होते की बाबा ह्यांची फिर्याद घ्या. सगळे लोक काय म्हणले, आमच्या माणसाला उचलून नेलंय, त्याला किडनॅप केलंय, तर तुम्ही फिर्याद घ्या. तर ते फिर्याद घेणारा माणूस चाळीस मिनिटांनी आला. चाळीस मिनिट तो काय आलाच नाही. बरं, चाळीस मिनिट आला आणि तीन तास त्याने फिर्याद घेतलीच नाही. मग आता ह्या महाजनचं आणि यांचं काम काय होतं, विष्णू चाटे आणि संतोषचा चुलत भाऊ यांचे छत्तीस कॉल झालेले आहेत.
अच्छा,
छत्तीस कॉल झालेत, त्यातले पस्तीस कॉल हे संतोषचा चुलत भाऊ जो आहे त्यांनी लावलेले आहेत. कोणाला? विष्णू चाटेंना. विष्णू चाटे म्हणायचे दहा मिनिटात बोलून घेतो, केस करू नका, पंधरा मिनिटात बोलून घेतो, केस करू नका. तर इकडचे लोक म्हणले बा केसचं नंतर बघू, केस तर केलेलेच नव्हते ना, पण आधी त्याला पटकन बोलून घ्या. बरं, पोलीसचं काम काय होतं, केस फिर्याद दाखल करणं ही प्रायोरिटी नव्हती. पोलीसची प्रायोरिटी काय होती, पटकन तो एकतर विष्णू चाटेला पकडायला पाहिजे होतं, पटकन तुझ्या त्या पोरांना सांग आणि त्या संतोषला इथं घेऊन या, आपण समोरासमोर बसू, तडजोड करू, विषय संपू. आणि काय झालं की त्या शुक्रवारीच्या हाणामारीची जे हे होता त्याचा व्हिडिओ कोणीतरी पोरांनी तो व्हायरल केला.
आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यात एक तोंडात कोणीतरी त्या प्रतीक घुले का काय त्या पोराच्या तोंडात मारली होती आणि ते व्हिडिओमध्ये व्हायरल झालं. आणि त्या गोष्टीचा त्या मुलाने सुद्धा डोक्यात राग पकडला की माझ्या तोंडात मारली, आमचा फोटो व्हायरल केला, आता ही नवीन पिढी आहे, मग त्याचा युगो त्याच्यात दुखावला गेला. मग ते लोक जे आहेत तिथं काय म्हणत होते, या सरपंचाला आपल्या गावरान भाषेत आपण नागडं उघडं नागडं करू आणि याचाही आम्ही रील करू, फोटो काढू. मग ठीक आहे बाबा, तुम्ही उचलून नेला होता ना, त्याचे कपडे काढायचे, त्याचा फोटो काढायचा, व्हायरल करायचा, इथं दुश्मनी संपली असती ना. परंतु तसं केलं गेलं नाही. विष्णू चाटे छत्तीस कॉल येतात, आता ते तपासात पुढे येईल. विष्णू चाटेचं काम काय होतं, या पोरांना समजून सांगायचं, परो तुम्ही गाडीत उचलून नेलंय त्याला, पण मारू बिरू नका. यांनी जे मारायला सुरुवात केली, तीन तास मारत होते, तीन तास.
तीन तास
आणि ते बी कुठं, पोलीस स्टेशन पासून पाच किलोमीटर रेडियसमध्येच फिरवत होते त्यांना. पोलीसचं काम नव्हतं का त्या पाच किलोमीटरमध्ये सगळं पोलीस दल बळ बोलून घेऊन सगळीकडं गाड्या पाठवा. आणि कुठं ह्या नंबरची एकाच दोनच स्कॉर्पिओ होत्या ना, त्या स्कॉर्पिओ जिथं दिसतील तिथं. मग तुमचे पोलीस पाटील काय करतात त्या गावातले, किंवा तुमची खबरे काय करतात?
पण तो लोकेशन पण ट्रॅक झाला असतं नाही का?
लोकेशन ट्रॅक झालं असतं, हे गाड्या कुठं फिरतायत. दैठणा म्हणून एक गाव आहे, त्याचे ज्यावेळेस संतोषला मारून मारून तिथं टाकलं, ते गाव सुद्धा बॉर्डरवरचं गाव आहे आमच्या आणि कळंबच्या तिथं.
म्हणजे तीन तास मारलं, म्हणजे सकाळी किती वाजता अपहरण केलं
हा, सकाळी टायमिंग मला एक्झॅक्ट नाही माहिती, पण तो टोटल पिरियड जो आहे तो तीन तासाचा आहे.
आणि मारून कुठे टाकलं
दैठणा या गावाच्या शिवारामध्ये फेकून दिलं.
आणि हे लक्षात कसं आलं?
आणि जो छत्तीसावा कॉल आला ना याचा, त्यावेळेस विष्णू चाटेला तिकडून सांगण्यात आलं की भाऊ हा गेला.
हम्म. हम्म. हम्म.
गेला म्हणल्याच्या नंतर विष्णू चाटेने मोबाईल बंद केला आणि विष्णू चाटे निघून गेला, फरार झाला. मग तोपर्यंत विष्णू चाटे तीन तासाच्या कालावधीत विष्णू चाटेचं काम काय होतं, पोलीसचं काम काय होतं? पोलीसचं काम होतं फिर्याद दाखल करणं, हे ह्याची प्रायोरिटी होती का?
हम्म.
त्याचं अपहरण केलं ह्याची फिर्याद घेणं महत्वाचं होतं का ती गाड्या पकडून?
को- कुणामुळे फिर्याद घेतली नाही मग?
आता कोणामुळं घेतली नाही ते महाजनला आणि ह्यांना चौकशीला सामोरं जावं लागेल ना आता. म्हणजे कदाचित शुक्रवारी जर फिर्याद घेतली असती तर संतोषचा खूनच झाला नसता. बरं, हे जे मारणारे पोरं आहेत हे कशानेही मारत राहिले त्याला.
हम्म.
तुम्ही त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा करतानाचा फोटो बघितलाय का?
पाठीमागच्या बाजूचा एक इंच तरी जागा शिल्लक आहे का त्या संतोषच्या अंगावरची? पुढं सुद्धा वायरने मारलंय, फायटरने फाईट मारल्यात, फायटर का काय म्हणतात ते नवीन साधन आहेत, आपल्याला काही माहिती नाही ते, त्या फायटरने मारलं. त्याच्यानंतर त्याच्या डोळ्याला जर बघितलं तर लायटरने जाळल्यासारखं आहे, लायटरने जाळलंय, डोळे जाळले, डोळे काढायचे होते का काय त्यांना काय माहीत नव्हतं.
लायटर नाही,
एवढं कृत्य करण्यासारखं त्यांनी काय केलं तर नेमकं? संतोष देशमुखने फक्त तुम्हाला अडवलंच होतं ना तिथं, बरं धराधरीमध्ये कदाचित त्याच्या कोणी एखादी चापट बी लागली असेल यांना. मी म्हणतो त्यांनी एक चापट मारली तर यांनी केजमध्ये बोलून घेऊन त्याला शंभर चापटा मारायच्या ना सगळ्या लोकांच्या देखता, तुमचा युगो दुखावला होता तर.
पण हे तर कायदेशीर बाब आहे ना, कायदेशीररित्या तक्रार करायची होती.
आणि मग शुक्रवारी माझं म्हणणं असं आहे, शुक्रवारी कुणाच्या फोनमुळं या लोकांची फिर्याद घेतली नाही त्याची चौकशी झाली पाहिजे.